नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी चिंचवड प्रेमात अडथळा ठरत असल्याने पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून घडवून आणला. खून करून प्रियकर सैन्यदलात नोकरीवर रुजू झाला, तर पत्नीने पतीच्या मृत्यूवर खोटा शोक केला. पण हा प्रकार फार दिवस चालला नाही. गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने या गुन्ह्याचा तपास सुरू केला. पोलिसांनी सुरुवातीला राहुल काम करत असलेली Volkswagen company, M I D C Chakan आणि नरे आंबेगाव येथे राहत असलेल्या घराजवळील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्याचबरोबर राहुल यांची पत्नी सुप्रिया हिच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण केले. त्यात तिच्यावर संशय बळावल्याने तिला ताब्यात घेण्यात आले. गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने पत्नी, तिचा प्रियकर आणि एका साथीदाराला अटक करत गुन्ह्याची उकल केली. राहुल सुदाम गाडेकर, वय छत्तीस, राहणार नरे आंबेगाव, पुणे असे खून झालेल्या पतीचे नाव आहे. पोलिसांनी पत्नी सुप्रिया राहुल गाडेकर, वय तीस, तिचा प्रियकर सुरेश मोठाभाऊ पाटोळे, राहणार देहूगाव, पुणे आणि त्याचा मित्र रोहिदास नामदेव सोनवणे, वय बत्तीस, राहणार चिंचपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक आयुक्त सतीश माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने, पोलीस उपनिरीक्षक हजरत पठाण, पोलीस अंमलदार प्रवीण तापकीर, सोपान ठोकळ, विक्रम जगदाळे, गंगाराम चव्हाण, गणेश मेतके, विजय गंभीरे, मयूर दळवी, नितीन गेंगजे, श्यामबाबा, विजय तेलेवार, शुभम कदम, रामदास मोहिते, तौसिफ शेख, तांत्रिक विश्लेषण विभागाचे नागेश माळी, पोपट हुलगे यांनी केली आहे.
येथे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा तिला आरोपी निष्पन्न झालेले नव्हते. गुन्हे शाखेच्या गुंडा स्क्वॉडने त्याच्यावरती ते समांतर तपास करत होते. त्यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्या गुन्ह्यामधील जो मयत व्यक्ती आहे त्याच्या पत्नीकडं संशय आल्याने अधिकचा तपास केला असता त्याच्यामध्ये त्या मयत व्यक्तीच्या पत्नीने एक दोन लोकांच्या मदतीने सदर इसमाचा डोक्यामध्ये वार करून खून केला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि यामध्ये तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना अठरा आणि काही आरोपींना एकोणीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.